नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जी आपण प्रॉपर्टी पाहत आहोत ही mulund thane corridor west Shreenagar इथे आणि हा आहे one B H K flat ज्याचा कार्पेट एरिया आहे चारशे चव्वेचाळीस. तुम्ही समोर पाहताय हा आहे प्रशस्त असा हॉल. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. प्राईज ही निगोशिएबल आहे. तुम्ही हॉल पाहू शकता. थर्टी फाय फ्लोअरची बिल्डिंग आहे. फिफ्टी पर्सेंट काम पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्ही पाहताय हा आहे demo flat. As actual flat available राहणार आहे. गॅलरीचा पेस पाहू शकता. हा आहे गॅलरीचा पेस. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही विथ कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. ज्यांना कोणाला या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा आणि या साईटची व्हिजिट करू शकता. thane mulund वेस्टला ही साईट अवेलेबल आहे. आता आपण पाहूया कॉमन टॉयलेट बाथरूम. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. हा आहे one B H K flat ज्याचा कार्पेट एरिया आहे चारशे चव्वेचाळीस. तुम्ही समोर पाहताय आहे किचन. mulund स्टेशनपासून दोन किलोमीटरवरती shreenagar इथे ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे, ज्याचं फिफ्टी पर्सेंट काम पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्ही पाहताय आहे डेमो फ्लॅट. हा आहे किचन. आणि ठाणा वेस्टपासून तीन किलोमीटरवरती ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे. आता आपण बेडरूम पाहूया. समोर तुम्ही पाहताय आहे बेडरूम. या प्रॉपर्टीमध्ये कोण इंटरेस्टेड असतील तर व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. कॉल करून या प्रॉपर्टीची व्हिजिट करू शकता, साईटची माहिती घेऊ शकता. आणि तुम्ही समोर पाहताय हा आहे बेडरूम. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बेडरूमचा पेज पाहू शकता. समोरच तुम्ही पाहताय हा आहे बेडरूममधील कॉमन टॉयलेट बाथरूम. या प्रॉपर्टीची जी प्राईज आहे ही प्राईज निगोशिएबल प्राईज आहे. आणि या प्रॉपर्टीमध्ये जर कोणी इंटरेस्टेड असतील तर व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. कॉल करून साईटची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.